नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना, मी रश्मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर सर्वांनाच माहिती आहे की कर्जमाफी ही झालेली आहे, परंतु ते नेमकी कोणती झालेली आहे तर हे अजूनही बऱ्याच जणांना माहिती नाही आहे. तर 34 जिल्ह्यातील कर्जमाफी ही झालेली आहे, तर सरसकट सर्व शेतकरी पात्र आहे. तर ते कोणते कर्ज आहे आणि कोणती कर्जमाफी सरसकट होणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी कर्जमाफी योजना महाराष्ट्र 2023 याबद्दल आपण सर्व महत्त्वाची आणि संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर शिंदे सरकारचा हा खूप मोठा असा निर्णय आहे. तर 2017 साली कर्जमाफी संबंधी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना सुरू केली होती. या योजनेचा लाभ राज्यातील अनेक शेतकऱ्यांनी घेतला होता, परंतु त्यावेळी राज्यात अनेक शेतकरी या योजनेपासून वंचित होते, त्यांना या योजनेचा लाभ मिळाला नव्हता. आता त्यासंबंधीची एक महत्त्वाची घोषणा करण्यात आलेली आहे. आपल्या राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 9 मार्चला राज्याचा अर्थसंकल्प जाहीर केला होता. त्यात त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना नव्याने सुरू करण्यात येईल आणि ज्या शेतकऱ्यांना 2007च्या कर्जमाफीमध्ये लाभ मिळाला नव्हता अशा सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीची घोषणा करण्यात आली आहे. महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमाफी योजना राज्यात सुरू आहे. त्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेद्वारे मिळणार आहे त्याचा लाभ महात्मा फुले योजना शेतकरी कर्जमाफी योजनांद्वारे सुद्धा ही जी कर्जमाफी आहे तर ती कर्जमाफी मिळणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना ही 2017 साली शेतकऱ्यांची कर्जमाफी मंजूर करण्यासाठी अंमलात आणली होती, पण आता ही योजना सुरू नाही. त्या जागी महात्मा फुले योजना शेतकरी कर्जमाफी योजना ही योजना सुरू आहे. तर शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे की छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017 सालच्या कर्जमाफीसाठीची होती. 2017मध्ये ज्यांना कर्जमाफी मिळाली नव्हती अशा सर्व शेतकऱ्यांना महात्मा फुले शेतकरी कर्जमाफी योजनेतून तो लाभ दिला जाणार आहे. तर इथे बघू शकता, हेच ते 34 जिल्हे आहेत, तर त्या सर्वांची ही सरसकट कर्जमाफी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचा जो सातबारा आहे तर तो कोरा करण्यात येणार आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तर तो जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोचवा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.